नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलतो तर पैठण कांदा मार्केट पाहू शकता. आता इथं थोड्या टायमातच कांदा मार्केट सुरू होणार आहे. तर भरपूर असे शेतकऱ्याचे कांदे आलेत, तर भरपूर टॉपचे पण कांदे आलेत, पाहू शकता. आता थोड्या टायमातच कांदा मार्केट सुरू होईल. तर इथं आपण आलेलो आहोत कांदा मार्केटला. तर काय कांदा मार्केट होतं इथं पाहू. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर असा माल आला आजचा कांद्याचा मार्केट. आज चांगला मार्केट आलंय, पाहू शकता. इथं खाली झालंय आता. हे बघा, लाल कांदा आहे. तर थोड्या टायमातच मार्केट चालू होईल. तर बघू मार्केट काय होईल काय नाही आजचं. तर पाहत राहा, कंटिन्यू करा व्हिडिओला. तर भरपूर असा माल आलेला आहे आजचा, इकडं पण आलेला आहे पाहू शकता. आणि आपल्या इकडलेच आल्यात. तर शेवगावमधून भरपूर कांदे आलेत. इकडं पण भरपूर माल आलाय.
करा बरोबर. बरं, 200, 300, 450, 900 रुपये, 950 रुपये, 950, 1000 रुपये, 1000 रुपये करा.
भरता बी आलं पाहिजे तुम्हाला.
बरं, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 850, 875, 900 रुपये, 925 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये करा. 600, 6.25, 6.5, 6.75, 7, 6.25, 7.5, 7.75, 8, 8.25, 8.5, 8.75, 900 रुपये, 25, 50, 75, 1100 रुपये, 1100 रुपये करा. 5.25, 5.5, 5.75, 6, 6.25, 6.5, 6.75, 7, 7.25, 7.5, 7.5, 7.5, 7.75, 8, 8.25, 8.5, 8.5, 8.75, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये दुका, 905 रुपये, 925 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये करा. 525, 550, 575, 600, 600, 6.25, सारखं बोलतो, 6.25, 6.5, 6.75, 7, 7.25, 7.5, 7.75, 8, 800, 825, 850, 950, 950, 900, 925, 950, 1000, 25, 50, 1100, 11, 11.25, 11.5, 11.5, 12.5, 1200, 1225, 1300 रुपये, 1300 रुपये करा. 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 400 रुपये करा. 800 रुपये, 825 रुपये, 850, 850, 875, 875, पाहून घ्या. 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1025, 1050 करा. 700 रुपये करा गौसबाईला. बरं, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 850, 875, 900 रुपये, 900 रुपये दुका, 925, 50, 75, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करा.